मित्रांनो नमस्कार, मी तुमचे खूप खूप स्वागत करतो. आपला पहिला प्रश्न आहे, कोणते धान्य थंडीमध्ये जास्त उष्णता देते? ह्याचे पर्याय आहेत ए बाजरी, बी तांदूळ, सी मका, डी गहू. ह्याचे उत्तर आहे ए बाजरी. प्रश्न दोन, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी कोणते फळ उपयोगी आहे? चे पर्याय आहेत ए संत्री, बी कलिंगड, सी पेरू, डी सफरचंद. याचे उत्तर आहेत ए संत्री. प्रश्न तीन, पचन सुधारण्यासाठी कोणते फळ सर्वोत्तम आहे? चे पर्याय आहेत ए पपई, बी डाळिंब, सी सफरचंद, डी केळी. याचे उत्तर आहे ए पपई. प्रश्न चार, डोळ्यांच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन ए कोणत्या फळात जास्त आहे? याचे पर्याय आहेत ए पपई, बी द्राक्षे, सी नारळ, डी कलिंगड. याचे उत्तर आहे ए पपई. प्रश्न पाच, शरीराला जलद ऊर्जा देणारे फळ कोणते? याचे पर्याय आहेत ए केळी, बी पपई, सी कलिंगड, डी संत्री. याचे उत्तर आहे ए केळी. प्रश्न सहा, हृदयाच्या आरोग्यासाठी अँटीऑक्सिडंट्स भरपूर असलेले फळ कोणते? याचे पर्याय आहेत ए डाळिंब, बी केळी, सी पेरू, डी कलिंगड. याचे उत्तर आहे ए डाळिंब. प्रश्न सात, कोणते फळ फळांचा राजा म्हणून ओळखले जाते? याचे पर्याय आहेत ए केळी, बी आंबा, सी सफरचंद, डी द्राक्षे. याचे उत्तर आहे बी आंबा. प्रश्न आठ, कोणते धान्य ग्लुटेन फ्री आहे? याचे पर्याय आहेत ए गहू, बी ज्वारी, सी बार्ली, डी राई.
याचे उत्तर आहे बी ज्वारी. प्रश्न नववा, कोणते फळ व्हिटॅमिन सीचे सर्वात जास्त स्रोत आहे? पर्याय आहे ए केळी, बी संत्री, सी पेरू, डी सफरचंद. याचे उत्तर आहे बी संत्री. प्रश्न दहा, ब्लूबेरी मेंदूसाठी कशामुळे उपयुक्त आहे? याचे पर्याय आहेत ए अँटीऑक्सिडंट्स, बी प्रथिने, सी चरबी, डी पाणी. याचे उत्तर आहे ए अँटीऑक्सिडंट्स. प्रश्न अकरा, लिंबू शरीरात कोणती क्रिया वाढवते? याचे पर्याय आहेत ए रोगप्रतिकारशक्ती, बी वजन वाढ, सी निद्रानाश, डी भूक कमी. याचे उत्तर आहे ए रोगप्रतिकारशक्ती. प्रश्न बारा, चिक्कू खाल्ल्याने शरीराला कोणती ऊर्जा मिळते? चे पर्याय आहेत ए नैसर्गिक साखर, बी प्रथिने, सी चरबी, डी तंतू. याचे उत्तर आहे ए नैसर्गिक साखर. प्रश्न तेरा, अननस पचनासाठी कोणत्या एन्झाईममुळे फायदेशीर आहे? पर्याय आहेत A bromelain, B amylase, C lactase, D pepsin. याचे उत्तर आहे ए ब्रोमेलिन. प्रश्न चौदा, द्राक्षे खाल्ल्याने रक्तशुद्धीला कोणता घटक मदत करतो? याचे पर्याय आहे ए लोह, B potassium, C magnesium, D vitamin K. याचे उत्तर आहे ए लोह. प्रश्न पंधरा, पपई कोणत्या आजारासाठी पचन सुधारते? चे पर्याय आहेत ए हृदयरोग, बी पोटाचे विकार, सी डोळ्यांचे विकार, डी हाडांचे विकार. याचे उत्तर आहे बी पोटाचे विकार. प्रश्न सोळा, सफरचंद खाल्ल्याने शरीरात कोणते पोषक घटक मिळतात? चे पर्याय आहेत एक ए लोह, B vitamin C, C calcium, D प्रथिने.
याचे उत्तर आहे बी व्हिटॅमिन सी. प्रश्न सतरा, हाडे मजबूत करण्यासाठी कॅल्शियम असलेले फळ कोणते? चे पर्याय आहेत ए अंजीर, बी पेरू, सी डाळिंब, डी केळी. याचे उत्तर आहे ए अंजीर.